सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव संभाजी सीताराम पाटील, मुक्काम पोस्ट वासुंबे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपली जी मिरचीची व्हरायटी आहे, मिरचीची व्हरायटी कोणती हो?
मिरचीची व्हरायटी व्ही एन आर दोनशे पंच्याऐंशी आहे.
दोनशे पंच्याऐंशी.
हम्म.
आता लागण करून सर किती दिवस झाले?
लागण करून एक पंच पासष्ट दिवस झाले की.
पासष्ट दिवस झाले, म्हणजे दोन महिने पाच दिवस झाले, आहे की नाही?
होय, पाच दिवस झाले.
आता तोडा चालून किती दिवस झाले हो?
पहिला तोडा होऊन एक आठ दिवस आठ दिवस झाले की.
झाले. आता आपण जर बघतोय सर, चारी बाजूला प्रत्येक रोपाला अगदी भरगच्च मिरची लागलेली आहे, है की नाही?
बरोबर आहे आहे
अगदी तळापासून ते वरपर्यंत.
फुल आहे. होय,
आणि फुटवे जर बघायला गेलो, फुटवे पण भरपूर आहेत.
भरपूर आहे.
लागण किती तारखे सर ही?
लागण जुलैच्या सोळा तारखेचे, सोळा जुलै.
सोळा जुलैला. मग ह्या वर्षी सर पाऊस काय कमी झालाय का आपल्याकडे?
नाही, पाऊस माझी लागण पावसापासून चालू आहे की पावसातच लागण झाली आहे. बेड पावसातच, आपले खताचं हे पण पावसात व्यवस्था, सगळं खत वगैरे इसकटले ते पावसातच बेडवर सगळं टाकून दिलं.
झाले. हां, व्यवस्थापन. बर बर
सगळं पावसातच काम झाले, लागण सुद्धा पावसातच झाल्या.
हां हां हां
आणि त्यानंतर सुद्धा चाळीस ते पंचेचाळीस दिवस पावसात कंटिन्यू मिरची पावसातच राहिल्या.
राहिली.
राहते का नाही असं वाटत होतं,
बर. मग आता जर आपण बघायला गेलो, हे असं वाटतंय की ह्याला कुठल्या नैसर्गिक आपत्तीचा अजिबात नाही झाला.
पण चित्र अजिबात काही धोका नाही. नाही,
मग ह्या वेळेला पाऊस किती दिवस होता? आता पाऊस उघडून किती दिवस झाले आता सध्या?
पाऊस उघडून एक दहा बारा दिवस झाले असेल.
झाले.
होय,
म्हणजे त्याच्या अगोदर पूर्ण पावसात होती.
त्याच्या अगोदर कंटिन्यू पावसातच होती.
आता किती तोडे झाले आपल्या मिरचीचे?
आत्ता एक आत्तापर्यंत एकच झाला आहे, पण हे दुसरा तोडा आता चार दिवसात येईल.
आलेलं आहे. आपल्याबरोबर ज्यांच्या लागणी झाल्यात मिरचीची, आहे की नाही? आहेत की नाही? बरेच लागणी आहेत, त्यांची परिस्थिती काय?
आहेत की नाही तर एवढं सेटिंग नाही त्यांच्यात, सेटिंग नाही यांच्यात.
हां, मिरचीमध्ये समस्या काय येतात हो ह्या, म्हणजे एवढ्या खराब वातावरणामध्ये?
मिरचीमध्ये समस्या काय, फुलगळीचं सगळ्यात जास्त समस्या आणि बोकडणे.
बोगटणे. आता फुलगळ बघायला गेलो सर, अगदी सेटिंग तर भरपूर आहे. आणि वर दाखवतो सर, प्रत्येक
सेटिंग भरपूर आहे,
सेटिंग पण बघून हो.
कांडीला फुल भरपूर आहे.
फुल भरपूर आहे, फुलगळ नाही.
आणि फुलं पांढरी शुभ्र म्हणजे मोगरं फुलल्यागत फुलले
अगदी मोगऱ्याचं रोप आहे का असं वाटावं आहे. कुठं तरी
होय होय,
फुलल्या.
बघितलं मोगऱ्याचं आहे का असं वाटायला लागले.
फुल भरपूर आहे.
एवढं सेटिंग कसं काय झालं सर?
झालं आता तुमचा आर एन पी एचचा डोस चांगला दिला आहे.
हां,
परत हे एस एन एफचं
एस एस एम वापरले.
एस एस एम
S S M.
ड्रिपनं भिजत घालून दोन एस एस एमचं पण दोन वेळा ड्रिपनं सोडून दिलं आहे.
ड्रिपने गेलं का सर ते?
होय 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 होय.
कसं वापरलं ते?
मी ते दहा दहा किलो जी तीस किलोची बॅग आहे त्यातलं दहा किलो घेतलं, आठ किलो पंचवीस किलो जे आहे त्यातलं आठ किलो घेतलं आणि दहा किलो जे आहे त्यातले साडेतीन किलो घेऊन असं फडक्यात बांधून दोन दिवस हौदात भिजत टाकलं.
फडक्यात ते सगळं दाणेदार घातलं.
हां, आणि हौदात दोन दिवस भिजत ठेवलं त्या पाण्यामध्ये.
हां, त्या सॉईल चार्जरच्या पाण्यामध्ये. बर, त्यामुळे काय झालं?
होय, आणि दोन दिवसांनी जरा हलवून ते पाण्यात विरघळून गेल्यानंतर सोडून दिलं तसं.
ड्रिपनं दिलं.
होय,
बरं, बेस.
बरं, बेसल डोस किती दिला हो सर ह्या?
बेसल डोस वीस पोती दिला आहे आणि कृषामृतचा वीस पोती दिला आणि आर एन पीचं ते सगळं तीन तीन किलोचं डोस आहे, तीन तीन किलो प्रत्येकी.
कृषी अमृत. हां, आणि बाकीचं? प्रत्येकी तीन तीन किलो दिले. बरं, म्हणजे तीन चोक बारा,
बारा किलो ते झालं आहे.
बारा किलो बारा किलो
वैदिक बारा किलो गेलं आणि
वैदिक बारा किलो, वीस
वैदिक आणि एक वी- वीस पोती कृषी अमृत.
कृषी अमृत.
पोती कृषामृत गेलं आहे.
टोटल क्षेत्र किती आहे सर आपले?
एक एकर आहे की.
एक एकर आहे.
होय,
तर तर एवढ्या खराब वातावरणात सर फुलकळीची समस्या आपल्याला जाणवली का हो?
अजिबात काय नाही, फुलकळी फुल नाही अजिबात.
फुल आहे. बर
सेटिंग काही कमी नाही, भरपूर सेटिंग आहे.
बर त्यानंतर काय काय ट्रीटमेंट केलं जरा सांगा सर. स्प्रे म्हणा, ड्रीप ॲप्लिकेशन.
ड्रीप ॲप्लिकेशन त्यानंतर तुमच्या शेड्यूलनुसार मी सगळं क हे करत आलो आहे.
लिप चार्जर सोडले,
लिप चार्ज आहे, एनर्जी बूस्ट आहे, त्यानंतर सेटिंगसुद्धा सोडलं आहे, सोडले सेटिंगचं वरनं स्प्रे झाला आहे,
बर हां, सेटिंग चार्जर,
एल एस क्यू भिजवून सोडले.
L S Q,
L S क्यूचं भिजवून ते पण सोडलं आहे.
बर,
त्यानंतर वरच्या ह्याला डिसीज फायटर गेलं या, पेस्ट फायटर पण गेलं आहे.
पेस्ट फायटर, म्हणजे संरक्षणाचे पण फवारणी घेतलेले आहेत.
संरक्षणाच्या बाबतीत त्या पण फवारण्या गेल्या त्या आपल्या. होय होय होय.
बऱ्यापैकी जर मिरची बघायला गेलो एवढ्या खराब वातावरणात की पिवळी पडायला पाहिजे होती आणि ड्रॉपिंग व्हायला पाहिजे होतं.
पिवळं नाही, कुठं पडलेलं नाही, कुठं ड्रॉपिंग अजिबात कुठं झालेलं नाही.
हां,
कुठं जर झालं असलं तर पॉईंटमध्ये झालं असेल, पॉईंटमध्ये झिरो हां नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव म्हणते ते की नाही, त्यातला एक पॉईंट असं झालं असेल.
किती? झिरो पॉईंट झिरो पॉईंटमध्ये असतं. हां, बर बर
असं काही झाडावर कुठं दहा टक्के वगैरे असं काही नाही झालं.
काही सुद्धा नाही.
नाही नाही
बरं, मिरचीमध्ये जर बघायला गेलो सर की बोकडणे, थ्रिप्स येणे, करपा येणे अजिबात नाही.
नाही, असला पण प्रकार नाही काय नाही.
बरं, हे कसं काय शक्य झालं हो सर?
बेस्ट हे काय आपल्या कृषी अमृत आणि वैदिकमुळं शक्य आहे ते.
वैदिक. बर बर तुम्ही शेती किती वर्ष झालं करताय आता?
झालं, मी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष चालू करतोय,
करतोय है की नाही? म्हणजे आपण आता जवळजवळ चार ते पाच वर्ष झालं आपण वैदिक वापरताय, त्यामुळं मातीमध्ये काय बदल झाला का हो?
वापरतोय की. मातीमध्ये होतोय की बदल, मातीमध्ये माय मायक्रोरायझा तयार होतो या, आणि मायक्रोरायझा वगैरे तयार आहे इथं.
काय बदल झाला? आता हे जर बघायला गेलं, हे जो मायक्रोरायझा कसा डेव्हलप झालेला आहे बघितला,
ठीक आहे, इथं आहे बघा.
पूर्ण असं बाहेरच्या बाजूला सुद्धा मायक्रोरायझा डेव्हलप झालेला आहे.
हम्म
तर मुळी बघा बरं जरा सर.
मुळे आहे की, ठीक आहे,
हो काय बघायचं मुळीचं जाळं सगळं अगदी.
ठीक आहे. मुळे सगळ्या ह्या सगळ्या मुळ्याच आहेत त्या. ठीक आहे, एवढ्या लांब सगळ्या मुळ्याच आहेत ह्या सर.
ओके ओके मुळी पांढरी काय
ठीक आहे, ठीक आहे, पांढरी मुळीच आहे सगळी.
जी बेड भरून सगळी अशी मुळी तयार झालेली.
ठीक आहे बाबा.
मुळीसाठी काय वापरतो सर नेहमी?
काय नाही, मुळीसाठी सॉईल चार्जशिवाय दुसरं काय वापरलं नाही.
बरं, कंटिन्यू चालू आहे सॉईल चार्जर.
होय होय, सॉईल चार्ज ह्यातलंच एनर्जी गोष्ट खाली सॉईल चार्ज, त्यानंतर तुमचं खालनं एनर्जी बूस्ट.
बर बर हां.
मार्केटला आता आपण जी मिरची गेली सर, काय दर लागला मिरचीला?
तर मार्केट तरी सांगली मार्केट पडले तरी पण प बेचाळीस रुपये रेट लागला आहे.
दर लागलाय.
होय.
सरासरी मार्केटची परिस्थिती काय?
आत्ता मार्केटची परिस्थिती सांगलीच्या बिघडल्या तरी वीस तीस वीस तीस रुपये आहे.
बर, आपल्याला बा बेचाळीस रुपये कसं काय मिळालं सर?
नाही, मिरचीवर आपली क्वालिटी आहे आणि क्वालिटी दिसत्या,
हां,
टिकवण क्षमता आहे, घट्ट आहे अशी.
टिकवण क्षमता आहे.
त्यातली एखादी मिरची जरा काढून घ्यायची सर, एका एक मोठीची मिरची काढा. हां, ती मिरची बघा, लांबीला किती आहे बघा बरं,
होय, तिच्यापेक्षा जास्त आहे, इथवर आहे की.
एक येत बरं आहे का नाही?
होय,
आणि ती चमक जर बघायला गेलो, आणि चमक कशी हो, अगदी तेल लावलेलं चमक आहे का नाही?
फुल आहे. होय,
ती मिरची मोडून दाखवा बरं, कसा आवाज होते.
खट्ट करून येतोय की.
अजून एक कट कणका पाडा बरं, म्हणजे क्रंची आहे मिरची आहे की नाही?
होय,
आपण आपण मार्केटमधून जी मिरची आणतो आहे की नाही, मार्केटमध्ये आपण मिरची आणतो की नाही घरी, अशी ती मिरची अशी असते का हो?
बरोबर आहे की. होय. नाही नाही, अशी होत नाही.
कशी असते ती मिरची?
असे मोडताना लवत अशी लावणार जास्त वेळ पिचकत्या.
पिचकते, पिचकते. म्हणजे ह्या मिरचीमध्ये काय बदल आहे?
इथं ह्यातनं रस बाहेर पडणार, रस बाहेर पडणार.
हा, रस बाहेर पडतोय. तसं ह्यात आहे का हो? त्यात काय आहे सगळा
ह्यातनं काय रस बाहेर पडला नाही, ह्यातनं सगळा म्हणजे आवाज येतोय, गर आहे.
गर आहे, गर सगळा आहे की नाही?
होय, बरी होय.
आतून सगळं पूर्ण भरीव आहे मिरची. बर, ह्यात अगोदर तुम्ही ज्यावेळेला रासायनिक शेती करत असाल, रासायनिक शेती आणि वैदिक शेतीमधला बदल काय, मुख्य बदल काय?
रासायनिकपेक्षा वैदिक शेती टिकाऊ राहत्या.
बर,
जरा रासायनिकमधनं कवकवीतपणा येऊन लवकर रोगाला बळी पडतंय आणि प्लॉट पण जास्त दिवस टिकण्याची शक्यता दाट रासायनिकवर नसत्या.
रोगाला बळी पडते. बर, नसते, म्हणजे हिचं आयुष्यमान वाढतंय.
वैदिकमुळं वैदिकमुळं आता आयुष्य वाढेल असं वाटतंय शंभर टक्के.
हां,
कारण आता फुलकळ वगैरे एवढा पाऊस असून सुद्धा काय माझे म्हणजे ग झालेलं नाही.
गळ झालेली नाही. एवढ्या खराब वातावरणात जर जी गळ होत नसेल तर क्लिअर वातावरणात कसं होईल?
सगळी फुलं वगैरे सगळी चांगली आहेत. हां, नाही आता काय क्लिअरच वातावरण. आता काय मध्ये चार पाच धुकटं पडली, मला वाटतं होतं धुकटात फुलगळ होत्या काय.
हां हां,
या गेल्या आठवड्यात तीन धुकटं तीन धुकटं सलग पडले,
दोन तीन तीन वेळा सलग सलग तीन दिवस दुखाट होतो.
सलग तीन दिवस धोकं होतं.
पण मला वाटतं होतं सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम येतोय काय, तर अजिबात काय नाही आला.
हां, नाही आहे की नाही?
फुल सेटिंग आहे असं राहिलं.
हा,
सेटिंग पण राहिले कुठं डावणी करपा कूज असलं
अजिबात
बाकीच हे पण काय प्रकार नाही,
पण काही नाही.
नाही.
सेटिंग पण चांगलं राहिलं आणि बाकी रोगाचा पण काय कुठला प्रादुर्भाव नाही, डावणी वगैरे.
हां, उत्पादनाच्या बाबतीत आपला अनुभव काय? उत्पादन काय म्हणजे इतरांच्या पेक्षा उत्पादनात वाढ किती झाली?
उत्पादन नक्की वाढ होणार.
किती आहे वाढ? तरी पण अंदाज किती वाढ दिसेल?
आत्ता ह्या स्टेजला, सध्याच्या स्टेजला नक्की एक इतरापेक्षा एक दहा वीस टक्के तर वाढणार असं वाटतंय सुरुवातीला.
वाढ दिसेल आता सुरुवातीला, आणि नंतर नंतर जर जस जसा प्लॉट मोठा होईल
आता प्लॉट मोठा होईल तसं तोडा येईल त्यावेळी जादा होणार की.
ती वरचे ज्या टायमाला सेटिंग ज्या टायमाला तोडा येईल तेव्हा दीड
अगदी भरगच्च असं पारंब्या लोंबल्यागत ते दिसेल
होय
हा हा असं असं
ते, है ना,
होय होय होय, नक्की दिसणार.
लोंबल्यागत दिसायला लागलं.
है की नाही?
ही जी आपण खाली जे फोटो बघतो साहेब, ही ज्या खाली फोटो जे आलेत त्या फुटव्यांना जर बघायला गेलो तर फुटव्यांना सुद्धा सर असं सेटिंग झालेलं आहे, ठीक नाही?
आहे की नवीन आले की. होय होय, फुटवे सुद्धा यायला लागले की
बऱ्यापैकी काय होते की वरचं ज्यावेळेला सेटिंग होतं त्यावेळेला खालचं सेटिंग पूर्ण काय बने थांबते,
थांबतंय. आता ही काही खालूनच आलंय, ते डायरेक्ट वरच होत चाललाय.
आहे की नाही? खाली अगदी एकसारखं सेटिंग झालेलं आहे.
हम्म
मिरच्या पण तेवढ्याच आणि झाडातनी
फुलकळी पण तेवढेच आहे.
फुल कळी तेवढी.
फुलकळी पण तेवढी.
कुठलं जरी घेतलं आता ती एका ह्याच्यात सर फुलकळी संख्या मला जरा दाखवा, जरा
हा,
अहो फुल आहे.
मोजून दाखवा बरं. एवढे एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये एक वितीमध्ये ह्यात फुलकळ्यांची संख्या मला जरा मोजून दाखवा बरं.
आता किती आहे ह्याच्यात फुल काय संख्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा असे आता सोळा सतरा, आता एवढ्या ह्याच्यातच सतरा मिरच्या
शेंडा शेंडा राहिला अजून. सतरा सतरा मिरच्या सेटिंग आहे.
सतरा.
आहेत त्या.
हां,
तुम्ही इथे ह्याच्यात म्हणताय पण ही चार बोटाच्या अंतरात अंतरातच सतरा दिसते त्या.
चार बोटाचा अंतर आहे फक्त, सतरा दिसते. हां,
आणि इथे ह्याच्यात विचार केला तर मग सतरा दोन्ही चौतीस म्हटलं तर चालत, काय अडचण नाही इथनं पर.
चौतीसच होणार आहे. आणि जर झाडाला एक
ही एक बाजू झाली.
हा, आणि सगळ्या झाडाचा विचार केला तर चौतीस नाही दोनशे भर होते त्या.
<laughs> हा जास्तच होतील, म्हणजे मोजणे शक्य नाही ती, आहे की नाही?
होय, जास्तच होते, दोनशेला पण वाढणार ते. नाही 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 वाढणार, घेतला पाहिजे.
आपल्या
आणि ते मिल्क चार्जरचं मध्ये तुम्ही म्हणत होता ते गरळ गाळत होती गाई,
होय होय होय, मिल्क चार्जेस कंटिन्यू वापरतो.
तुम्ही मिल्क चार्जर पण वापरता ना सर? बर.
मध्यंतरी माझी एक गाई आजारी होती एक, तर तिला दवाखान्यातलं वगैरे औषध केलं मी, पण शेवटी मला ती बरी झाली नाही.
हां हां बर.
मग माळ्यांना म्हटलं मला त्या गाईसाठी मिल्क चार्ज पाहिजे, कसल्या पद्धतीत किलोच असू नाही तर काय पण.
हां
मग त्यांच्याकडून मी किलो किलोचं दोन दिवस सलग दोन दिवस पाच किलोचं संपलं होतं, तर किलो किलो आणून मी त्या गाईला दोनशे दोनशे ग्राम सकाळ दोनशे ग्राम संध्याकाळ दोनशे ग्राम असं घालून तिचं गळा असं पडायचं की खाली असं एक
हां हां बर. हां
पाणी साठायचं,
पाणी साठायचं असं दावणीत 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 असं अर्धा लिटरभर पाणी पडायचं
बर, म्हणजे टो टोपलं साठ लागत. बर
पाणीच पडायचं.
तोंडातलं गराळमुळे.
बर बर.
तर ती शंभर टक्के थांबलं तिचं.
किती दिवसात थांबलं सर हे?
एक चार दिवसात तिचं पूर्ण जवळजवळ चार दिवसात नव्वद टक्के कमी आलं.
कमी आलं.
हां
कमी आलं.
हां,
तेच घरा अगोदर ज्यावेळेला तुम्ही केमिकल ट्रीटमेंट केल्या ते किती दिवस ट्रीटमेंट चालू होती?
ती केमिकल ट्रीटमेंट केली ती त्याच्या अगोदर चार आठ दिवस, पण ती कंट्रोल झालं नाही मला.
नाही झालं. त्याच्यावर किती खर्च केला?
त्याच्या अगोदर एक माझी म्हैस एक होती, म्हैस एक आजारी होती.
हां,
डॉक्टर रोज इंजेक्शन करून जायचा, चारशे रुपये घेऊन जायचा, पाचशे रुपये घेऊन जायचा, एक चार दिवसाला पा आठवड्याला किंवा दहा दिवसाला पंधरा दिवसाला असं डॉक्टर पैसे घेऊन जात होता खर्च करायला त्या म्हशीला.
दररोज? बर. हां, डॉक्टर आले की चार पाचशे रुपये खर्च. बर. हां
आणि त्या म्हशीच्या अंगातला तापच निघत नव्हता. आणि ती म्हस डॉक्टर मला बऱ्याच वेळाला म्हणलं की हिला नेऊन तुम्ही एक्सरे काढून आणा.
बर.
तर मी म्हटलं एक्सरे काढून आणा, ठीक आहे म्हटलं डॉक्टरला, होय बरोबर म्हणत मी तसंच हे केलं.
हां
पण मिल्क चार्ज जेव्हा त्या गाईला म्हशीला चालू केलं मी रोज तसंच ह्या म गाईला जसं वापरलं दोनशे दोनशेनं तसं ती आटलेली म्हस होती तिला तसं वापरायला चालू केलं.
हां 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 हां
एक पंधरा दिवसात ती म्हस व्यवस्थित सेंट टाकून व्यवस्थित झाली.
हां हां
ती आज तागायत ती एक लयत लय मी तीन किलो मिल्क चार्ज तिला एकटीला चारला असेल, पण तीन किलो मिल्क चार्जमध्ये ती शंभर टक्के क्लिअर झाली, कव्हर झाली.
बर. हां, कवर झाली.
आता ती म्हस नव्या महिन्यात यायला झाली.
बर.
एवढी
आणि इंजेक्शन नाही, काय नाही, काय नाही असं डॉक्टरनी मला एक्सरे काढायला सांगितलं होता.
हं.
अशी काही परिस्थिती झाली नाही,
झालं
झाली नाही.
सर. ते एवढी एवढी ती जडीबुटी आहे, हे की नाही? आपण शंभर दोनशे ग्राम देतो, त्यामध्ये एवढी ताकद काय आहे हो?
हाय की, हाय की, हाय की. होय होय.
काय वाटते तुम्हाला?
काय आहे आता, काय मिल्क चार्जरचा रिझल्टच चांगला आहे, त्यामुळं आता ती त्यात काय आहे आता काय माहित नाही, पण पण त्यात काय तर आहे, ताकद आहे त्यात.
म्हणजे एवढी ताकद आहे हाय. बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की ती मिल्क चार्जर परवडत नाही, वैदिक शेतीसाठी पण परवडत नाही असं म्हणतात.
नाही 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 परवड परवडतंय, मस्त परवडतंय, व्यवस्थित परवडतंय.
हां
परवडत असल्याशिवाय त्याचं काय हे नाही.
हां
मिल्क चार्जर तर काम अतिशय चांगलं करतंय.
बर,
मला जवळ मला अनुभव आलाय त्या म्हस, माझी ती म्हस आता आज विकाय गेलं तर नव्वद हजाराच्या वरची म्हस आहे,
बघा, मी तिचं जीव वाचली त्यात.
नव्वद हजाराची म्हस आहे.
हां
त्याला डॉक्टर दमला होता, डॉक्टर रोज वेगवेगळे इंजेक्शन करून जात होता, पण ती नाही सगळी झाली डॉक्टरकडून.
हां हां नाही ना,
आता आमच्यातल्या कुठल्याही कामगाराला विचारलं तर तेच तेच सांगणार.
नाही. मिल्क चार्जर हे प्रोडक्ट नसतंच तर काय झालं असतं?
नसतंच तर मला तिला नेऊन मिरजेला नाहीतर चितळ्यांच्यात नेऊन तिचा एक्सरे
एक्सरे.
हां
काढून बघायला लागला असतं की तिला नेमकं काय झालंय.
बर, म्हणजे खर्च वाढला असता.
आणि नंतर रिझल्ट त्याचा कळाला ना बाबा डॉक्टर मग निदान करणार की त्याच्यावर काय झालं या.
ठीक आहे, पुढचं. बर,
आत्ता अंदाजे डॉक्टर येऊन ताप येत होता, म्हशीला ताप येणार, कधी वैरण खाणार नाही, कधी भरडा खाणार नाही, असं होत होतं.
हां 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 हां
तर आता ते भरडा खात्या, वैरण खात्या, रेग्युलर सगळं रुटीन नॉर्मल, काही तिला त्रास नाही आता.
अगदी नॉर्मल झाली, अगदी नॉर्मल. बर,
जवळजवळ ह्या गोष्टीला म्हशीला ही करून जवळजवळ चार महिन्याच्या मागली गोष्ट आहे म्हशीची, आणि गाईची गोष्ट आहे ही दोन महिन्याच्या पाठीमागली आहे.
हां बर, लेटेस्ट आहे, लेटेस्ट आहे म्हणा सगळे लेटेस्ट आहे.
दोन महिन्याच्या पाठीमागून मी हां हां सगळं
हां, आपल्या ह्या प्लॉटला जर असं आता मिरचीच्या प्लॉटला आपण वैदिक वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती हो?
नाही. वैदिक वापरलं नसतं तर आता एखाद्या वेळी मग फुलगळ होणे किंवा वरणं बोकडणं वगैरे असं काहीतरी प्रकार झाला असता.
हां आहे की नाही?
पावसात पावसाची समस्या, पावसात भयानक प्लॉट होता, मुळीला काहीतरी झालं असतं.
समस्या समस्या आली असते. हां
आता खालून पण मी डिसीज फायटर वगैरे सोडले या, सोडले की होय.
बर, जमिनीतून पण दिले. बर, त्यामुळे आपल्याकडे मर फंगस वगैरे अजिबात दिसत नाही.
त्यानंतर क्रॉपचं क्रॉपचं चार पाच हात झाले ती, चार हात झाले ती.
बर,
तुमचं वैदिकचं एस सी टीचं सगळं हात झाले त्याच्यावर.
जेवढे प्रोडक्ट आहेत तेवढे सगळे,
जेवढं तुमच्या शेड्यूलमधलं जे आहे त्यातलं कुठलाही ठेवला नाही, सगळं प्रोडक्ट वापरले ते
हां सगळे प्रोडक्ट वापरले. मग तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागलं सर?
माळींचंच की.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा sir.
नमस्कार. Balasu Mali, Tasgaon. Phone number ऐंशी दहा एकोणतीस सत्याऐंशी सत्तावीस.
Okay, thank you, best of luck sir.
Okay ठीक आहे.